पाणी ठेव. बस बस, अ जाऊ दे बस, जाऊ दे बस, बघाव नको, जाऊ दे बस, जाऊ दे बस. मामाला एक फलती दे. हो चर चर चर, तू चर पहिला कोपत चर. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही दहा वाजता मासेमारी करून किनाऱ्यावर आलो होतो आणि अचानक वारा सुरू झाला होता आणि जेव्हा आमची बोट घरी आली तेव्हा आम्ही लगेच आता बघा दोन वाजता आम्हाला परत बोटीवर यावं लागलं. एवढा पाऊस पडला ना, एवढा पाऊस आणि जोराचा वारा सुटला ना की आपल्याला बोट आता खाडीमध्ये घेऊन जावं लागेल. सगळी मंडळी आले, उडी घेऊन आम्ही बोटीवरती पोहोचलो आणि आता आपल्याला बोट घेऊन जायचं आहे खाडीवरती, कारण इथे आता बोट ठेवू नाही शकत. एवढा पाऊस पडतो आणि वारा आहे ना जोराचा की बोटीवरती आपण वेळेवर आलो नाही तर आपली बोट पण पाण्यामध्ये जाऊ शकते, इंजिनमध्ये पण पाणी घुसेल. त्याच्यामुळे आपल्याला जायचं आहे खाडीवरती बोट घेऊन. प्रिन्स आलाय, सिमोन आलाय, मी आहे आणि आपला मामा आहे. आता बोट घेऊन चाललो आम्ही. गावातील बऱ्याच बोटी घेऊन गेलेत बघा. आता जागा सगळी रिकामी रिकामी दिसते. थोड्याशा बो बोटी आहेत त्यासुद्धा आता खाडीवरती घेऊन जातील. बघा मित्रांनो, बोटीमध्ये किती पाणी झालं आहे. इंजिन पाण्यामध्ये बुडलं आहे, त्याच्यामुळे आपलं इंजिन खराब होऊ शकते आणि बोटीमध्ये पाणी तर खूपच झालं आहे. बघा आपली अर्धी बोट झाली पाण्याने.
आता जोराचं वादळ सुरू झालं आणि त्याच्याबरोबर जोराचा पाऊस सुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे बोटीमध्ये भरपूर पाणी साचलं आहे, खूप सारा पावसाचा पाणी जमा झाला आहे आणि त्याच्यामुळे आपली बोट बुडण्याची पण शक्यता असते किंवा आपली इंजिन फेल होऊ शकते. इंजिनमध्ये खूप सारा पाणी गेलं की इंजिन फेल होऊ शकते. तर ही सर्व काळजी घ्यावी लागते. जोराचा पाऊस पडला की लगेच बोटीवरती जाऊन तो पाणी काढायला लागतो. आता पाणी जामच जाईल. मित्रांनो, आता आपली बोट चालू केली आहे, आमच्या गावातून चालली बाहेर. बघा समोर आपला गाव आहे आणि इथून आपण खाडीमध्ये जाणार आहोत. आता सामान बघा कसा मारा करते, बोट नुसती जोर जोरात हालायला लागली. मित्रांनो, आमचं बंदर कसं समुद्राच्या समोर समोर आहे, म्हणजे इथे लाटा पण मोठमोठ्या येतात आणि खाडीमध्ये काय होते की खाडी आतमध्ये असते, समुद्राच्या लाटा आणि वारा तिथपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे बोटी आपल्या तिथे सेफ राहतील. जर इथे ठेवल्या की मोठ्या मोठ्या लाटा पण येतील, वरून पावसाचं पाणी पण आहे. जर आपण वेळेवर बोटीवर नाही पोहोचू शकलो तर बोटीमध्ये एवढा पाणी जाईल की इंजिनसुद्धा स्टार्ट होणार नाही आणि जर इंजिन स्टार्ट नाही झालं तर बोटीचा पाणी काढायचा कसा, हा मोठा प्रश्न होतो. आता हा जो आपण पाणी बघितला, हा पाणी फक्त एक तासामध्ये बोटीमध्ये एवढा जमा झालाय. एक तासामध्ये आपली बोट अर्धी झाली, विचार करा पाणी किती पडलं असेल मग. त्याच्यामुळे आता बोटी घेऊन आपण चाललो खाडीमध्ये. प्रिन्स होडीमध्ये प्रिन्स आहे, होडीच्या मागे वजन द्यावं लागते जेणेकरून पुढचा भाग पाण्यावरती तरंगत राहील आणि बोट जशी आपली इकडे तिकडे जाईल तशी होडी पण आपली पोझिशन चेंज करू शकेल. बघा मित्रांनो, आता वातावरण किती खराब झालंय, लाट येते बघा मोठी. बापरे बापरे. बघा समोरून एक अजून बोट चालली आहे, ती पण खाडीमध्येच घेऊन चालली आहे. बघा एवढी मोठी बोट आहे तरी सुद्धा खाडीमध्ये घेऊन चालली आहे. वादळ जोरात येणार आहे आणि त्याच्यामुळे सर्व बोटी आपल्या खाडीमध्येच न्यायच्या आहे, दुसरं काही ऑप्शन नाही आपल्याकडे.
शिमोन आलो लुगे कमी कर कमी कर. ओ उरी आहे का नाही केस दात बघा मित्रांनो, मोठी लाट आली बघा. हो कमी कर कमी कर कमी कर. ओ बापरे, कमी ठेव कमी ठेव ठेव. मित्रांनो, आता आपली बोट भाईंदर खाडीच्या जवळ पोहोचली आहे. समोर दिसते ना तो चौकाचा गाव आहे, चौक गाव. आणि बघा एक मोठासा वॉटरफॉल आहे, सफेद कलरचं बघा दिसते. एवढा पाऊस पडते ना की डोंगरावरून असं पाणी वाहताना दिसतंय, वॉटरफॉल. हा डोंगर पार केला की आपण निवांत जागे पोहोचू. बघा मित्रांनो, हा आहे चौक गावचा डोंगर आणि ही भाईंदर खाडी. समोर वसई आहे पण ते दिसणार आहे कारण पाऊस भरपूर पडतोय, जास्त लांबचं आपल्याला दिसत नाही. समोर वसई आहे आणि इकडे चौक आणि मधून जाते ती भाईंदर खाडी. बोटी बघा कितीतरी हजारो बोटी आणल्या सर्व खाडीमध्ये. आता जवळ गेलो ना की सर्व आपल्याला बोटीच बोटी दिसतील. आणि आपल्याला एक अशी जागा बघायची आहे ज्या ठिकाणी आजूबाजूला बोटी कमी असतील, जेणेकरून जर वाऱ्याला बोट आपली इकडे तिकडे झाली तरी सुद्धा दुसऱ्या बोटीला आदळणार नाही किंवा टच नाही होणार. आता खाडीमध्ये आपण प्रवेश केला आहे आणि बोटी बघा आपल्या समोरून या बोटी तुम्हाला दिसतील. मित्रांनो, आता आपली बोट भाईंदर खाडीमध्ये व्यवस्थित लावून झालेली आहे. आपली बोट मॅनग्रोव्ह म्हणजे तिवराच्या झाडांच्या जवळ ठेवले, जेणेकरून वारा कमी लागेल. आणि बघा समोरून भाईंदर ब्रिज आहे, जिथून ट्रेन पास होताना तो ब्रिज आहे. आणि ही आपली बोट. आता आपण पडदे टाकू, पट टाकू, जेणेकरून मागे भिजणार नाही. आणि आपल्याला आता तीन चार दिवस बोटीवरतीच राहावं लागेल, जोपर्यंत वारा संपत नाही तोपर्यंत आम्ही बोटीवरतीच राहू. बघा गावातील खूप साऱ्या बोटी आणल्यात, सर्व बोटी एकमेकांच्या जवळजवळ आहेत.
मित्रांनो, आता संध्याकाळच्या सात वाजले आहेत. आपण घरून दोनला की तीनला निघलो होतो आणि आता सात वाजले आहेत. आपलं सगळं बोटीचं काम आटपून झालं, म्हणजे बोटीच्या पागा, बोट दावायची जागा आपण सेट करून ठेवली आहे, म्हणजे पागा दावून ठेवल्या आहेत झाडामध्ये आणि पडदे पण टाकले आहेत. बघा, हे पडदे टाकले आहेत म्हणजे आतमध्ये जे झोपतील त्यांना पावसाचा त्रास नाही होणार. साईडचे पण पडदे आहेत, हे सर्व पडदे टाकून घेतले आहेत. आणि आता मी चाललो घरी आंघोळ करायला आणि घरून दुसरे कोणतरी येतील झोपण्यासाठी. आता पलटी पलटी आपल्याला यावं लागेल. एक दिवस दुसरे कोणतरी दोघं येतील, पुन्हा सकाळी ते बदली होतील आणि दुसरे कोणतरी येतील. जेव्हा वादळ सुटते तेव्हा कोळी लोकांची काय अवस्था होते हे या व्हिडिओच्या द्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.